đom hết rồi, mấy giờ rồi, cái gì mà cái gì, cái gì, cái gì, cái काही पत्रकार एक तुमचं काही पत्रकार उभे आहेत तर आपल्या त्यांना बसायला जागा त्याला कुठच्या कुठल्या पत्रकार बसते झालं कार्यकर्ते बघा Oke, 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 oke बुधवारी अकरा डिसेंबर रोजी चे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे मालेगाव बोट जियाचा पैसा घोटाळ्यातले तक्रारदार व साक्षीदार सोबत जे बसलेले आहेत

यांची फसवणूक करून ज्या पद्धतीने फिराज मोहम्मद आणि वोट जियाद गँगनी ठरवून हिंदू मुलांना पुढे ठेवलं त्यांच्या नावाने बँक अकाउंट उघडले फसवा केली अरे हा घोटाळा केला या निर्दोत तरुणांना स्वयं मुख्यमंत्री बोलवला आहे मी या त्यांच्यापैकी जय स्मितांचा घरी पणा जाऊन आलो मुख्यमंत्री स्वतः या चौदा चौदा लोकांची चर्चा करणार आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने हा खूप मोठा घोटाळा आहे निवडणुकीचा वेळेला हा घोटाळा उघडकीस आला मालेगाव नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत एकशे चौदा कोटी रुपयेचा घोटाळा झाला एकवीस राज्यातून दोनशे एक ब्रांचीत मधून बँक अकाउंट मधून पैसे इथे आले या चौदा लोकांच्या खात्यातून सिराज मोहम्मद नागानी द्वारा हा पैसा फिराज मोहम्मद अक्रम मोहम्मद शेख जाफर भाई नबी बल्ला अमीर वाघरिया अब्दुल कादिर भगाड़ अज मोहम्मद एंड गैंग ख हा पैसा एक से चौदह कोटी रुपये ट्रांसफर दादा त्या सत्तावीस खाते तुन हा पैसा अहमदाबाद सूरत मुंबई हवाला ऑपरेटर द्वारा तिथे पाठ तिथु सुमारे सहा कोटी रुपये सॉरी यात एकंदर असं लक्षात आलं की ही एक टोळी बँक ऑफ आपल्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक एक अशा प्रकारचे अनेक घोटाळे झाले एकंदर सिराज मोहम्मद आणि त्याचे सत्तावीस त्याचे जोडीदार एक हजार कोटी रुपये आने एक हजार कोटी रुपये तिथु अहमदाबाद सूरत मुंबई का हवाला ऑपरेशन कर ट्रांसफर जाने पैकी सहासे कोटी रुपये दुबईला गेले शंबर कोटी रुपये शंभर कोटी रुपये रोख हे बँकेतून काढण्यात आले काही मालेगाव मधून काही अन्य ठिकाणाहून या हवाला ऑपरेटर द्वारा आणि ते शंभर कोटी रुपये ऑक्टोबर महिन्यात तिसऱ्या आठवड्यात तिसरा चौथा आठवड्यात बोट जिहाद

पण ही व्याप्ती खूप मोठी होत चालली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातलं आहे केंद्रीय गृह मंत्रालय सीबीआय ईडी इन्कम टॅक्स विभाग फायनान्स इंटेलिजन्स युनिट म्हणजे बँकिंग इंटेलिजन्स युनिट महाराष्ट्र पोलीस हे पण यात लक्ष देत आहेत त्यांचं पण इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आहे सीबीआयचे पण अधिकारी यांनी पण संबंधित बँकांचा संपर्क साधला आहे

मी एकच रिक्वेस्ट करतो आपण सगळ्यात एक एक गोष्ट कोणला काही राजकीय निवडणुकीच्या काळात मी आपल्याला जे सांगितलं वोट बोट करणारा व्यक्ती नेते संस्थांमध्ये शंभर कोटी रुपये मालेगाव केंद्र होत वाचण्यात आले म्हणजे फक्त मालेगावसाठी नाही केंद्र मालेगाव होत ज्यांनी मागे पण उलेमा बोर्ड मराठी मुस्लिम सेवा संघ ಅಂತ अच्छा काय थमते नाव दिलो मौलाना सज्जाद नोमानी जे जे बोर्ड ज्या प्रचार करते होते यांच्या थमते 500 रुपये नहीं पण महाराष्ट्र भरात मोठे सम्मेलन सभा प्रचार हा पैसा

महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्र पोलीस विभागाचे अधिकारी आता अन्य संस्था अधिकारी यांच्या भेट होत चर्चा सुरू आहे या घोटाळ्याची व्याप्ती वाढत चालली आहे बँक ऑफ महाराष्ट्रनी या संबंधात हवी तेवढी कारवाई केलेली नाही आम्ही त्यांना आग्रह केला आहे पाठ पाठप्रभा करू अजून काही त्यांचा सहभाग अहमदाबाद बोलले तुम्ही कनेक्शन नाही तुझ्या मनात आहे तस काही नाही हे मी उदाहरण म्हणून नाव घेतलं की त्या काळात आचार होती म्हणून इथे रोख पैसे काढणे अवघड झाले असते म्हणून त्यांनी जवळचं राज्य म्हणून तिथे ट्रान्सफर करून

माहिती अशी आहे की एक हजार कोटी पेक्षा खूप मोठा घोटाळा एक एजंट आहे आता कस असत इन्व्हेस्टिगेशन चालू असते तर फार बोलता येत नाही जे झालेले आहेत कारवाई झालेली त्यांनी ते मी माहिती आणि शंभर कोटी रुपये रोख वोट मध्ये

कारण की दे आर म्हणजे त्याला काय म्हणायचं विक्रीम आहे तर त्यांना साक्षीदार म्हणजे तपास मध्ये आता यांचं नाव साक्षीदार म्हणून घेत आहे त्यांनी फिजिकल फिजिकल सुरक्षेच्या दृष्टीने माझ्याकडे काय माहिती आली होती तर मी लोकल मालेगाव पोलिसांना सांगितलं होतं की तुम्ही यांच्या सुरक्षेवर लक्ष ठेवा मला खरंच भीती आहे एक हजार कोटीच तर पुरावे आहे

ईडी त्यांच्या विरोधात लुकआउट नोटीस काढली आहे आणि त्याच्या आधारावर एक अहमदाबाद एअरपोर्ट वर एक आरोपी पकडण्यात आला आम्ही हिंदीने बोलतो जरा शंभर टक्के बँक ऑफ महाराष्ट्र नाही पण हे जे हजार कोटी आहेत

यांनी वाटले हा घोटाळा एक हजार कोटीचा नसून मल्टिपल थाउजंड क्रो आहे दादा मास्टर माइंड सांगितला आणि दुसरं हे तुम्हाला सांगितलं मुख्यमंत्रींनी या लोकांना बोलवलंय मुख्यमंत्री स्वतः या प्रकरणात लक्ष घालत आहेत महात्मा गांधी ने बोलियो याद महाराष्ट्र च्या जे बोलते पाला मा ही हा तो काय करतो हा जो विषय आहे ना आपण वेदरा परत के बात करी गेलो आपण समितीला आपण येणार आहोत तो विषय आपण आहोत आता आपण दाखवू मग इनका कोण साठी झाला नॉर्मन आणि पार्टी घेतलेले आहे नॉर्मन

आम्ही निश्चितपणे देऊ आता एवढच सांगतो मौलाना सध्या नोमाणीने आपण त्या संबंधात भाषण केली प्रचार केला ते चुकीच होत त्यांनी माफीनामा लिहून दिला आहे त्याची प्रत उपलब्ध आहे दुसरं मी नाही तर होणार ते, ते पत्रकार वेगळ्या दिशेने जाणार मी आपल्याला हे पण सांगितलं वोट दिया तंबंदे मुंबई आजाद मैदान पुलिस स्टेशन ने एफआयआर दाखल केली परवा माधव स्टेटमेंट दिसला फायदा कोणाला झाला काय झाला ते पण योग्य वेळेला ते पण आम्ही दोन पाच दिवसात सांगना घाव ओके अभी हिंदी में जरा बोल फिर वापस उठना फिर वापस उठना मालेगा वोट दियात का जो किंग पिंग है वो मोहम्मद भगाड़ वो हिंदुस्तान छोड़कर भाग गया है यह घोटाला अब एक हजार करोड़ रुपए का हुआ है जो इन्वेस्टिगेशन करने वाली संस्थाएं है उसमें इनकम टैक्स है सी है ईडी है फाइनेंस इंटेलिजेंस यूनिट है महाराष्ट्र पुलिस है शंका है कि ये घोटाला और बहुत बड़ा है एक सिंडिकेट की डिटेल पूरी हाथ में आई है जो देश भर के ट्वेंटी वन इक्कीस राज्यों की 201 सौ एक अकाउंट में से 114 करोड़ ये जो 14 निर्दोष नागरिक है उनके खाते में जमा हुए वो पैसे या चौदह अकाउंट में से निकलकर सिराज मोहम्मद और उनके जो साथीदार है उनके खाते में गए और वहां से फिर अहमदाबाद सूरत मुंबई यहाँ के हवाला ऑपरेटर के पास गए यह घोटाला एक हजार करोड़ का हो गया है उसमें से छह सौ करोड़ ये मोहम्मद भगाड़ और उनके द्वारा दुबई गए हैं इस घोटाले में जो चौदह मराठी हिंदू बीस साल के लड़के अनेक उसमें से कॉलेज विद्यार्थी है कुछ तो बेरोजगार है उनको सिराज मोहम्मद और गैंग ने फुसलाया उनके नाम से बेनामी अकाउंट खोलकर यह पैसा इस प्रकार से अलग अलग उपयोग के लिए वापरा ऐसा डर है अक्टूबर बीस के बाद में बीस पच्चीस के बीच में इसका इसमें से सौ करोड़ रुपया कुछ मालेगांव में कैश विड्रो हुआ कुछ हवाला ऑपरेटर से यहां मंगाया ये वोट जिहाज के जो नेता थे जो संस्थाएं थी उनको मालेगांव सेंटर पकड़कर दिया गया इतने का कुछ पैसा टेरर आतंकवादी संस्था उसके उसमें भी गया हो सकता है इसके लिए एन आई ए और एटीएस के लिए इस्तेमाल किया गया आपका आरोप है और मौलाना सजा तो नाम ले रहे हैं तो क्या इनके बारे में कुछ पूछा है या फिर आपका आरोप है मेरे घर से मौलाना सज्जाद नोमानी ने तेईस तारीख रात को सब जब रिजल्ट आ गए महायुति को महाबहुमत मिला तो उसी दिन रात को माफीनामा प्रसिद्ध किया उसकी प्रत आपके पास नहीं होगी तो मैं भेज देता हूं उन्होंने स्पष्ट लिखा है मैंने वोट जियात के लिए अपील की थी मैंने मुस्लिम सोशल बॉयकॉट के लिए अपील की थी वो नहीं करना चाहिए था मुंबई पुलिस ने वोट दिया के संबंध में दूसरी भी एक एफआईआर की है आजाद मैदान पुलिस स्टेशन ने मराठी मुस्लिम सेवा संघ के खिलाफ उसकी जांच शुरू हो चुकी है मेरा भी किसी राजकीय व्यक्ति इस्तेमाल हुआ किसी राजकीय पक्ष में इस्तेमाल हुआ है ऐसा तो आप सीधा नहीं बता रहे क्या यह ये वोट दिया हाद आप बता रहे सर किसी राजकीय तरफ इशारा भी नहीं कर रहे हैं सज्जात नोमानी का नाम ले लिया मुस्लिम आप सीधा नहीं कर आप के तरफ रहे अरे तेरे <laughs> आप सहजाद नोमानी का स्टेटमेंट क्यों तो छिपा रहे हो तो आपके नजर के सामने लाओ मैं एक उदाहरण दे रहा हूं सज्जाद नोमानी ने अपने भाषणों में स्पष्ट कहा था वोट जिया करो वो जियाद के सिपाही है राहुल गांधी शरद पवार उद्धव ठाकरे नानासाहेब पटेडे या आप लोगों ने मैं आपiana को व्यक्तिगत नहीं कह रहा हूं ये मीडिया में सब सोशल मीडिया में लाखों उसको क्या बोलते हैं उसको हिट की तरह मानता है ब्यूरो कारण के ब्यूरो मराठी उलेमा बोर्ड ने अपना जो निवेदन मांगे शरद पवार को दिए पृथ्वीराज चौहान को दिया नाना पाटिल को दिया उधर सबके साथ के फोटो पर, उसमें है जिया करो दस परसेंट मुस्लिमों को आरक्षण दो तो ये सब तो जग जाहिर बात है कि उसका बेनिफिशियल लाभ उसके लिए आपको आवश्यकता होगी तो मैं फिर वापस आऊंगा अगले सप्ताह में उस संबंध में मेरी का प्रकाशित हो रही है इसमें ये सब चीजें आ जाएंगे धन्यवाद ऐसा कहीं नहीं रखू